गुणाची गुणवान अशी पत्नी भीमाची, गुणाची गुणवान अशी पत्नी भीमाची. जयंती आहे गाज माझ्या रमाची, जयंती आहे गाज माझ्या रमाची. रामजी बाबाची होऊनी सून, पती सेवेत नित्य राहून. रामजी बाबाची होऊनी सून, पती सेवेत नित्य राहून. शिलवान गुणवानाची प्रेमळ मनाची, शिलवान गुणवानाची प्रेमळ मनाची. जयंती आहे गाज माझ्या रमाची, जयंती आहे गाज माझ्या रमाची. आदर्श घ्यावा रमाबाईचा, दिनजनाच्या या आईचा. आदर्श घ्यावा रमाबाईचा, दिनजनाच्या या आईचा. नित्य करावी उबाळे, नित्य करावी उबाळे, ती सेवा ती धम्माची. नित्य करावी उबाळे, सेवा ती धम्माची. जयंती आहे गाज माझ्या रमाची, जयंती आहे गाज माझ्या रमाची. गुणाची गुणवान अशी पत्नी भीमाची, गुणाची गुणवान अशी पत्नी भीमाची. जयंती आहे गाज माझ्या रमाची, जयंती आहे गाज माझ्या रमाची.